नाद करती का? यायला लागतंय, यायलाच लागतंय. ही रील जर तुमच्या इंस्टाग्राम फीडवर आतापर्यंत तुम्ही पाहिली नसेल तर जगात तुम्हाला अजून खूप काही पाहायचंय.
हे mutton किती किलो आहे सांगायचं आणि एक mutton थाळी जिंकायची. लवकरात लवकर कमेंट करा.
कारण इसवी सन पूर्व काळामध्ये लोक आज वार कोणता आहे हे तपासण्यासाठी कॅलेंडर पाहिजे. आता मात्र भाग्यश्री hotel आणि tiranga hotel ची रील बघतात,
नाद करते काय? आज वार मंगळवार, सकाळ 10 बोकडाचं बेत आहे.
आपल्या hotel bhagyashreeला आज गुरुवार, आज आपलं hotel बंद आहे, कारण की आपली तब्येत लय खराब असल्यामुळे hotel बंद ठेवलेलं आहे.
कारण तिथं रोज कोणता वार आहे आणि कोणत्या वारी किती बोकडं कापली जातात याच्या संदर्भातली इत्थंभूत माहिती दिली जाते. परंतु hotel tiranga विरुद्ध hotel bhagyashree या वाद नेमका काय, दोन्ही हॉटेलमध्ये नाद करती का या एका डायलॉगमुळे किती लोक येतात आणि पहिल्यांदा हा जो डायलॉग आहे तो कोणी वापरला होता, तिथे मिळणारं Dhavara mutton म्हणजे नेमकं काय असतं पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी या hotel tiranga आणि hotel bhagyashree या दोन्ही हॉटेलमध्ये मिळणारं Dhavara mutton नेमकं काय असतं ते आधी पाहूयात. mutton बनवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. अगदी तुम्ही विदर्भात गेले तर तिथे तुम्हाला सावजी पद्धतीने बनवलेलं mutton खायला मिळतं. कोकणात गेले तर मालवणी, कोल्हापुरात गेले, सातारात तिकडे गेले तर तिकडे तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा आणि त्या पद्धतीत बनवलेलं माणदेशी जे mutton आहे ते तुम्हाला खायला मिळतं. mutton बनवण्याच्या पद्धतीवर त्या मटणाची काही स्पेशालिटी ठरलेली असते. अगदी तसंच मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीचं mutton यात्रेमध्ये नवसाला बोकड जेव्हा कापला जातो तेव्हा कंदुरीचं जेवण केलं जातं आणि हे कंदुरीचं mutton म्हणजेच एक पद्धतीचं Dhavara mutton याला आपण म्हणू शकतो. Dhavara mutton पद्धतीमध्ये पूर्ण बोकड हा एकाच वेळेस शिजवला जातो, म्हणजे बोकडाच्या सर्व पार्ट एकाच भाजीमध्ये जेव्हा येतात, म्हणजे एकाच पातेल्यात जेव्हा शिजवलं जातं त्यावेळेस त्याला Dhavara mutton असं म्हणतात. आणि हे Dhavara mutton हे सर्वाधिक फेमस आहे ते म्हणजे धाराशिव पासून छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड ह्या भागामध्ये Dhavara mutton हे धाराशिव साईडला सर्वाधिक फेमस असल्यामुळे या दोन्ही hotel म्हणजे hotel tiranga आणि hotel bhagyashree या दोन्ही hotel ह्या त्याच धाराशिव जिल्ह्यातनं आपल्याला पाहायला मिळतात. तर आता या दोन्ही hotel बद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. सर्वात आधी hotel tiranga, एक लक्ष्मण भोसले नावाचं एक अकाउंट जर तुम्ही इंस्टाग्रामवर पाहिलं तर ते tiranga hotel चा मालक आपल्याला तो मुलगा दिसतो. कमी वयाचा मुलगा आहे. 2019 ला त्यानं हे hotel सुरू केलं असं तो सांगतो. त्याआधी त्याचा एक पानटपरी होती, पानटपरीवर तो पानं विकायचा आणि त्यानंतर त्याने ही स्वतःची hotel चालू केली. सुरुवातीला मच्छी थाळी त्याच्याकडे फेमस होती, मच्छी चिकन, आणि त्यानंतर त्याने हे Dhavara mutton थाळी जी आहे ती सुरू केलेली आहे. Dhavara mutton थाळी 230 रुपये, 230 रुपयामध्ये mutton, त्याच्यानंतर सूप, भात आणि ज्वारी बाजरीची भाकर किंवा तंदूर असं त्याच्या 230 रुपयाच्या थाळीमध्ये येणार आहेत. आणि त्यामुळे त्याचं असं म्हणणं आहे की त्याच्याकडे दिवसाला 15 बोकड त्याच्या हॉटेलला लागतात आणि 1000-1200 लोक जे आहेत ते त्याच्याकडे रोज येतात. 1000-1200 म्हणजे रोजचे जर 230 रुपये एका एका ग्राहकाचे पकडले तर दिवसाला तो जवळपास 3-1 लाख रुपयाचा व्यवसाय करत असेल आणि वर म्हणजे महिन्याला जर बघितलं तर एखाद कोटीच्या जवळपास त्याचा व्यवसाय जो असेल तो त्या हॉटेलच्या व्यवसायामधून येतोय, tiranga हॉटेलच्या माध्यमातून आपण पाहिलं. हे सगळं तो सांगतो. आणि सुरुवातीला 2019 ला जेव्हा त्याने hotel सुरू केली त्यानंतर तो सोशल मीडियावर आला आणि सोशल मीडियावर नाद करती का यायला लागतंय यायलाच लागतंय नावानं तो रीलच्या माध्यमातून सोशल मीडियाचा वापर त्याने हॉटेल तिरंगासाठी केला आणि त्याच्या हॉटेलच्या ज्या स्पेशालिटी आहेत त्या त्याने सांगितल्या. सुरुवातीला तिथे किती बोकड कापले जातात, तिथे येणाऱ्या ग्राहकांना त्या हॉटेलबद्दल काय वाटतं आणि आज तिथे काय स्पेशालिटी आहे ह्या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ तो करायचा आणि नंतर हळूहळू त्याला तिथे सोशल मीडियावर फॅन फॉलोईंग वाढत गेली. आज hotel tiranga नावाने जे अकाउंट त्याचं आहे लक्ष्मण भोसलेचं, त्याला 2,41,000 फॉलोअर्स आहेत. आणि या व्यतिरिक्त जर तुम्ही पाहिलं तर सोशल मीडियाचा असा कुठलाही प्लॅटफॉर्म नाही, म्हणजे युट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम तीनही माध्यमांवर हॉटेल तिरंगाला फॉलो करणारे लाखो लोक आहेत. अनेक लोक त्याला त्याच्या कामासाठी, त्याच्या बोलायच्या स्टाईलसाठी ट्रोल करतात, परंतु त्या सगळ्या ट्रोलर्सला विसरून एक चांगला व्यवसाय जो आहे त्या तिरंगाच्या माध्यमातून चालू आहे. आता तिरंगानंतर दुसरा hotel ज्याचे मालक सध्या जास्त चर्चेत असतात ते hotel म्हणजे hotel bhagyashree. Bhagyashree hotel सुद्धा तुळजापूर धाराशिवच्या रस्त्यावर आहे, मेन रोडवर आहे. tiranga hotel हे थोडंसं आतमध्ये बार्शीभूम रस्त्यावर tiranga hotel आहे. हे मेन रोडवर hotel आहे hotel bhagyashree, तुळजापूर धाराशिव मेन रोडवर पहिल्या पेट्रोल पंपाच्या समोर असा त्याचा ऍड्रेस तुम्हाला त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पाहायला मिळतो. हॉटेल भाग्यश्रीचे सुद्धा 60,000च्या वरती इंस्टाग्रामवर फॉलोअर जे आहेत ते आहेत. हॉटेल भाग्यश्रीचे मालक सध्या जास्त ट्रोल होताना पाहायला मिळतात, कारण त्यांचं रोज त्यांचे काही ना काही व्हिडिओज त्यांचे आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या व्हिडिओजवर त्यांना काही नकारात्मक कमेंट जे आहे त्या पाहायला मिळतात. hotel bhagyashree आणि हॉटेल तिरंगामध्ये पहिला फरक येतो म्हणजे रेटचा. असं सांगतात की हॉटेल भाग्यश्रीमध्ये 250 रुपये रेट आहे आणि सेम पुन्हा तेच जेवण आहे, Dhavara mutton, त्याच्यानंतर भात, ज्वारी, बाजरी, तंदूर असा त्यांचं जेवणाचा मेन्यू आहे. हॉटेल भाग्यश्रीचा पण तो जो मालक आहे त्याचं पण ठरलेले तेच वाक्य आहे, नाद करती का यायला लागतंय, भयाला विचारा क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी कशी आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन शब्दांवर सगळा तिथं खेळ चाललेला आहे आणि रोज 3 ते 4 व्हिडिओ त्यांचे त्यांच्या अकाउंटला पडलेले असतात. अनेक लोक जे त्यांना ट्रोल करतात त्यांचं असं म्हणणं असतं की यांच्यामुळे अख्ख्या तालुक्यामध्ये शेळी लावायला बोकड शिल्लक राहायला आणि एवढे बोकड हे रोज कापतात. अनेकांचं म्हणणं असतं की हे बोकड फक्त त्या व्हिडिओमध्ये दाखवतात, नंतर पुन्हा बोकड खाटकाला नेऊन विकतात, एवढे काही hotel चालत नाही. कोणी ट्रोल करतं, कोणी त्यांचं कौतुक करतं, परंतु ट्रोल करो अथवा कौतुक करो, या दोन्ही हॉटेलच्या मालकांना सध्या सोशल मीडियावर फॉलो करणारा एक मोठा वर्ग बनत चाललेला आहे. आणि या दोन्ही हॉटेलमुळे मराठवाड्यात पुरतं जे मर्यादित राहिलं होतं, जे लोकांना माहिती नव्हतं कंदुरी mutton किंवा Dhavara mutton, हे आता सोशल मीडियावर सुद्धा चर्चेला जात आहे. सोशल मीडियावर आणि राज्यभरात या मटणाची चर्चा होते. Dhavara mutton तुम्ही खाल्लंय का? hotel tiranga किंवा hotel bhagyashree दोघांपैकी कुठल्या हॉटेलला तुम्ही भेट दिली आहे का? का इच्छा आहे का तुमची या दोन हॉटेलला जाण्याची? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.